नमस्कार श्री दादा, हाय, काय करताय? नमस्कार, हाय, बोला. झालं का जेवण तुमचं? हो, जेवण वगैरे झालं, निवांत आहे म्हणून म्हणलं लाईव्ह घ्यावं. लाईव्ह घेणं जमतच नाही, खूप दिवस झाले लाईव्हच नाही, म्हणून घ्यावं म्हणलं आज. हो, हां. काय जेवलात का तुम्ही? दोन number like done. Thank you Amit दादा, thank you. कसे आहात तुम्ही? तुमची तब्येत कशी आहे? बरे आहात का? जेवण झालं का? हो, माझं झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? काय करताय? थंडी काय म्हणते? आम्ही ठीक, तुम्ही? हो, मी पण ठीक आहे. तुमचंच काळजी घ्या, थंडीचं दुखणे असल्यावर खूप दुखतात. काळजी घ्या. थंडी काय म्हणते? थंडी भरपूर आहे. हम्म, आमच्या इथं पण आहे भरपूर. पाच पाच पांघरुण घेऊन झोपावं लागते, <laughs> एवढी थंडी आहे. अजून काय म्हणता? पटपट पटपट लाईव्हला असणारे कमेंट करा. जीवन धर जीवनधर गाडवे, हाय, हॅलो. जीवनधर दादा नमस् जीवन दादा नमस्कार, हॅलो. काय नाही आम्ही दादा, काय नाही. हाय दीदी. सनी सनी शिंदे, हाय सनी दादा, नमस्कार, हाय. हाय सर्वांना, बोला पट.
हाय, पोरं ठीक आहेत का? हो अमित दादा, पोरं छान आहेत, मस्त आहेत. तुम्ही कसे आहात? पोरं वगैरे मस्त छान आहेत सर्व. तुम्ही कसे आहात? तुमचे घरचे कसे आहेत? कुठे राहता तुम्ही? आम्ही सोलापूरचे आहोत. तुम्ही कुठले आहात? पटपट कमेंट सर्वांनी. कोल्हापूरचे आहेत का? बरोबर बरोबर. पटपट लाईक पण करा सर्वांनी. कोल्हापूर. झालं का जेवण? जीवन दादा, तुमचं जेवण वगैरे झालं का? अमित दादा, तुमचं झालं का जेवण? थंडी आहे का जास्त? हो, भरपूर आहे थंडी. तुमच्या इथे पाऊस भरपूर पडलाय म्हणल्यावर थंडी पण भरपूर आणि उन्हाळ्यात ऊन पण भरपूरच लागणार आहे. हो हा. बरोबर बरोबर. अजून काय म्हणताय मंडळी? पटपट ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. दाजी काय करतात? दाजी आता इतक्यातच झोपलेत. त्यांच्याकडनंच घेतलं मोबाईल. अजून काय? अजून एक चॅनल आहे, त्याला पण सर्वांनी सपोर्ट करा. तेजू बनसोडे म्हणून आहे ते चॅनल. ताई, कोण मुलगी आहे का लग्नासाठी? कुठले मुली हो, लग्नासाठी मुली घावू नाही त्या. कोरोना झाल्यापासून माणसं बी कमी झाली, मुली पण कमी झाली त्या. अमित दादा, ते चॅनल सापडले नाही मला. अजून एकदा बघा, तेजू बनसोडे करा, येते. तेजू बनसोडे करा, येते. मनीष कुमार, हाय मनीष दादा, नमस्कार. हाय, कुठल्या आहात तुम्ही? अमित दादा, नक्की तुम्ही तेजू बनसोडे सर्च केले तर येते, नाही तर मिस तेजू करा, येईल. पटपट कमेंट करा सर्वांनी आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की करून घ्या.
पटपट कमेंट करा, लाईक करा. आर्यन कसबे, हाय आर्यन दादा, नमस्कार. हाय, कुठून आहात? जेवण दादा बघा कोण आहे का? मी बँकमध्ये जॉब करतो. नाही, लग्नाला मुली घावं नाहीत आमच्या नजरेत तर नाही कोण. हाय सिद्धी, हाय सिद्धी कोण? Hi hello Aryan Kasbe, hi Aryan दादा, नमस्कार. हाय बोला अमित दादा. शुभरात्री, शुभरात्री अमित दादा, गुड नाईट तुम्हाला. काळजी घ्या, थंडी भरपूर आहे अमित दादा. आर्यन कसबे, जेवण जा? हो, जेवण झालं आर्यन दादा, तुमचं झालं का? सुजित यादव, हाय सुजित दादा, हाय हॅलो. सर्वांनी पटपट लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जेवण झालं का? हो आर्यन दादा, माझं झालं जेवण, तुमचं झालं का? जेवण दादा काय म्हणताय? तुमची कोण फ्रेंड आहे का? नाही, <laughs> माझी कोण फ्रेंड नाही. आमच्या फ्रेंड होत्या कॉलेजमध्ये, जसं मॅरिड झाले, लग्न झाले, तसं सगळे वेगवेगळे आहेत, कोणाशी कॉन्टॅक्टच नाही. हम्म, तुला अजून आर्यन दादा काय, तुमचं नाव काय आहे? नाव तेजस्विनी बनसोडे आहे. ज तरी बघा कोण आहे का ते. <laughs> असतं तर नक्कीच सांगितलं असतं. कोण नाही आमच्या इथे तर. खूप मुश्किलीने लग्न व्हायला लागले ते आता सध्या तर. हम्म. अजून काय म्हणताय? लाईक करा. भरपूर जण आहेत लाईव्हला, लाईक करा पटपट. हम्म. बोला अरे दादा, जीवनदा, कोण कोण आहेत बोला. सुजित यादव बोला.
संत्या हाय. संतू दादा हाय, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? Hi hello Aryan Kasbe, hi hello बोला. हाय संतू दादा, हाय बोला. पटपट लाईक करा सर्वांनी, पटपट. धन्यवाद ज्यांनी ज्यांनी लाईक केले त्यांच्यासाठी खूप आभारी आहे. रील मस्त तुमच्या. Thank you, thank you दादा, thank you, धन्यवाद. कुठून आहात तुम्ही? कहाँ से हो निमी चांद जी? मैं सोलापुर से हूँ, आप कहाँ से हो? लाईक केलं, thank you Aryan दादा, thank you, thank you, खूप खूप आभारी आहे. चांद बोला पटपट, अजून कोण कोण आहात? बाय.
तुमचं लग्न झालं का? हो आर्यन दादा, मी मॅरिड आहे. बोला बोला.
Good night.